खोपोली क्रिकेट असोसिएशन आयोजित आमदार चषक शनिवार दहा ते एकोणीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस, पी जी जाधव क्रीडांगण, डी पी रोड, चिंचवली, खोपोली. प्रमुख पाहुणे माननीय श्री महेंद्रशेठ थोरवे, आमदार कर्जत खालापूर, श्री शीतलकुमार राऊत, पोलीस निरीक्षक खोपोली, श्री संतोष जंगम, अध्यक्ष खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळ, निमंत्रक यशवंत साबळे, अध्यक्ष, अविनाश तावडे, सचिव, शंकर दळवी, खजिनदार, खोपोली क्रिकेट असोसिएशन. रायगड लोकसभा मतदारसंघातून बाहेर पडा, धैर्यशील पाटील यांना संधी द्या. पालीतील भाजप मेळाव्यात खासदार सुनील तटकरेंना प्रदेश उपाध्यक्ष अतुल काळसेकर यांचे आवाहन. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे हात बळकट करण्यासाठी चारशे पार खासदार संकल्पपूर्तीसाठी महायुतीला एकत्रितपणे ताकदीने काम करायचे आहे. भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे महाराष्ट्रभर महायुतीचे उमेदवार निवडून आणण्यासाठी फिरत असताना खासदार सुनील तटकरे राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष असतानाही रायगड मतदारसंघात अडकून पडलेत. त्यांनी मतदारसंघातून बाहेर पडावे, राज्यात महायुतीच्या उमेदवारांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न करावेत, असा सल्ला भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष अतुल काळसेकर यांनी दिलाय. धैर्यशील पाटील हा मतदारसंघ सांभाळण्यासाठी सक्षम आहेत. मतदारसंघात भाजपचा जोर वाढत आहे. रायगड लोकसभा मतदारसंघात धैर्यशील पाटील यांच्या रूपाने भाजपचाच खासदार निवडून येईल. तटकरे सर्वच पदे तुम्हाला तुमच्या घरात कशाला हवीत, असा सवाल करत अतुल काळसेकर यांनी तटकरेंना भरसभेत डिवचले आहे. रायगड लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी माजी आमदार धैर्यशील पाटील यांना मिळालीच पाहिजे, यासाठी रायगड जिल्ह्यातील विविध तालुक्यात भाजप कार्यकर्त्यांचे जोरदार मेळावे पार पडत आहेत. पेण सुधागड मतदारसंघातील कार्यकर्ता मेळावा पालीत शेठ ज नऊ पालीवाला महाविद्यालयाच्या प्रांगणात अलोट गर्दीत पार पडला.
चंद्रशेखर बावनकुळे हे संपूर्ण महाराष्ट्रभर महायुतीचे उमेदवार निवडून आणण्यासाठी फिरतायत. या मतदारसंघाचे खासदार सुनील तटकरे हे सुद्धा राष्ट्रवादी पक्षाचे प्रदेश अध्यक्ष आहेत. आम्हाला त्यांची संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गरज आहे. ते महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यात जाऊन, प्रत्येक मतदारसंघात जाऊन महायुतीचा उमेदवार कसा निवडून येईल यासाठी प्रयत्न करण्याची गरज आहे. पण दुर्दैवाने तटकरे साहेब हे या मतदारसंघात अडकून पडलेले आहेत. माझी त्यांना सूचना आहे, विनंती आहे, तटकरे साहेब या मतदारसंघात तुम्ही अडकून पडू नका, तुम्ही या मतदारसंघातनं बाहेर पडा. तुमचा पुतण्या धैर्यशील दादा हा मतदारसंघ सांभाळण्यासाठी समर्थ आहे.
सगळीच पदं तुम्हाला तुमच्या घरात कशाला हवी आहेत?
राज्य विधिमंडळात नाविन्यपूर्ण कामगिरी बजावणारे माजी आमदार धैर्यशील पाटील यांची लोकसभा उमेदवारी या मेळाव्यात कार्यकर्त्यांनी जाहीर करत भाजप वरिष्ठ नेतृत्वाला विचार करण्यास भाग पडणार हे निश्चित झाले आहे. रायगडचा खासदार कैसा हो, धैर्यशील पाटील जैसा हो, धैर्यशील पाटील आगे बढो, हम आपके साथ है या घोषणांनी पाली परिसर दुमदुमून गेला होता. यावेळी दमदार आणि जोशपूर्ण भाषण ठोकत धैर्यशील पाटील यांनी एकूण वातावरणच भाजपमय केल्याचे दिसून आले.
परंतु ही कोणत्या पक्षाने करावी? राष्ट्रवादीने करावी का शिवसेनेने करावी का भारतीय जनता पक्षाने करावी? आपण ज्यावेळी पक्ष बदलला होता त्यावेळी शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष हे दोन एक एकमेकांसोबत दोन मित्र होते. पण चार महिन्यापूर्वी थोड्या वेगळ्या घटना या ठिकाणी झाल्या आणि दोघांच्या मध्ये एक तिसरा या ठिकाणी भाऊ या ठिकाणी तुमच्या आमच्या सोबत इथे आला. आणि म्हणून चार वर्षा चार महिन्यापूर्वी उमेदवारीची जी बाजू भारतीय जनता पक्षाकडे जवळजवळ झुकली होती, जवळजवळ पक्की ठरली होती, त्याच्यामध्ये विद्यमान असलेले खासदार की जे या ठिकाणी विद्यमान आहेत त्यांची सुद्धा त्या ठिकाणी त्यांनी बोट उंच करणं हे निश्चितपणानं या ठिकाणी साहजिकच या ठिकाणी आहे. पण मित्रांनो, विद्यमान खासदार महोदयांना मी विनंती करेन, मी त्यांना या ठिकाणी कार्यकर्ता म्हणून मी इथे त्यांना एक सूचना करेन की तुम्ही पेणचा मेळावा बघा, तुम्ही सुधागडचा मेळावा बघा, तुम्ही माणगावचा मेळावा बघा आणि हळूहळू ज्या ज्या टप्प्यानं ज्या ज्या परिस्थितीमध्ये हे प्रचाराची ताकद भारतीय जनता पक्षाची वाढत जाणार आहे त्याचा सुद्धा तुम्ही कृपया या ठिकाणी विचार या ठिकाणी करा.
एका बाजूला राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष आणि विद्यमान खासदार सुनील तटकरे हे रायगड लोकसभा निवडणूक लढविण्यास इच्छुक आहेत, तर याच मतदारसंघात लोकसभा लढविण्यासाठी धैर्यशील पाटील यांनीही दंड थोपटून कंबर कसल्याने रायगड लोकसभा मतदारसंघात उमेदवारीवरून येत्या काळात संघर्ष निर्माण होण्याची चिन्ह दिसू लागली आहेत. Dhammasheel Sawant, Sanvad Marathi live, Pali, Raigad.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.